सर्व महायुतीचे.
बलिदान दिलं त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी थोडा धीर धरला असता आणि असं पाऊल उचललं नसतं तर खूप आज तेही आनंदात सहभागी होऊ शकले असते. पण संपूर्ण राज्यभरातून पंकजाताईंच्या नेतृत्वावर ज्यांचा विश्वास होता त्या सर्व लोकांसाठी, त्या तळागाळातल्या वंचितांसाठी, शोषितांसाठी आज हा अतिशय स्वप्नपूर्तीचा आनंदोत्सवाचा क्षण आहे आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये.
आपण त्या कुटुंबियांना भेटायला जाणार आहात का? विजय आता प्राप्त झालेला आहे.
पंकजाताई ऑलरेडी सगळ्यांना भेटून आलेल्या आहेत आणि जसं ताईंनी सांगितलं तसं प्रतिष्ठान त्यांच्या कुटुंबासाठी काय करतं हे काही जाहिरातीचा विषय नाहीये, पण आम्ही त्यांच्या सोबत नेहमीच होतो आणि नेहमीच राहू. त्यामुळे ताईंनी त्यांची ऑलरेडी भेट घेतलेली आहे. आधी कुठलाही विजय साजरा न करता आधी त्या कुटुंबाच्या भेटीला ताई ऑलरेडी जाऊन आलेले आहेत आणि आज संपूर्ण राज्यभरातून पंकजाताईंवरती प्रेम करणारे सर्व कार्यकर्ते आज इथे आहेत. मला thank you thank you. आज आमच्या योगेश अण्णांच्या विजयाने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाचं खातं विधान परिषदेमध्ये ओपन झालेलं आहे. खूप आनंदाचा क्षण आमच्या सगळ्यांसाठी, अतिशय आनंदाची आणि ज्याला खऱ्या अर्थाने स्वप्नपूर्तीची भावना म्हणता येईल ती भावना आहे. गेले अनेक दिवस आम्ही सगळ्या ज्या क्षणाची वाट बघत होतो, आज पंकजाताईंवरती विश्वास ठेवून, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून, त्यांच्या पाठीशी प्रत्येक कठीण काळामध्ये उभं राहिलेल्या प्रत्येक माणसाचा हा विजय आहे. आज या विजयामध्ये निश्चितच ते पाच युवक ज्यांनी आपल्या आयुष्याचं बलिदान दिलं त्यांची आठवण झाल्याशिवाय राहत नाही. त्यांनी थोडा धीर धरला असता आणि असं पाऊल उचललं नसतं तर खूप आज तेही आनंदात सहभागी होऊ शकले.